नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार राज्यमार्ग रस्त्यावर विसरवाडी ते खांडबारा दरम्यान पावसामुळे अतिशय रस्त्याची दुरवस्था झाली आहे. वाहनधारकांना या मार्गावर वाहन चालवणे त्रासदायक झालं आहे. यातून लहान मोठे अपघात होत असून एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट प्रशासन पाहत आहे की काय, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांसह वाहनधारकांना पडला आहे. विसरवाडी नंदुरबार हा राज्यमार्ग जिल्ह्याच्या मुख्यालयी पोहोचण्यासाठी तर याच मार्गाने गुजरात राज्याकडे जाण्याचा एक महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांकडे संबंधित विभागाकडून डोळेझाक केली जात असल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते खांडबारा रस्त्यावर विसरवाडी गावाच्या प्रारंभी हार्दिक पेट्रोल पंपाच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर जवळपास एक मीटर खोलवर मोठी भगदाड पडली आहे. तर पुढे थोड्या अंतरावर संपूर्ण रस्ता व्यापून घेईल एवढं मोठं खड्डं पडलं आहे. त्यात पावसाचं पाणी साचल्याने त्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना वाहन चालवणे त्रासदायक ठरत आहे. यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत. याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याकडे दुर्लक्ष पूर्णपणे केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ वाहन चालकांची नाराजी व्यक्त करीत अक्षरशः रस्त्यात पडलेल्या भगदाडमध्ये वृक्षारोपण केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एखाद्या वेळी रात्री अपरात्री या रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये वाहन चालकाचे चाक जाऊन मोठा अपघात घडू नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ व वाहनधारकांनी झाडांच्या फांद्या या रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये टाकल्या आहे. नंदुरबार राजमार्ग खांडबारा ते विसरवाडी पर्यंत या रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून दुरुस्तीचे काम गेल्या तीन महिन्यापूर्वीच केले होते. तर तीन महिन्यातच या रस्त्याची अशी वाईट दुर्दशा झाल्याने यावेळी थातुरमातुर दुरुस्तीचे काम केल्यामुळे संबंधित विभागाचे पितळ उघडे पडले आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी जनसामान्यांमध्ये होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.